आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आपल्याला मोर्चे बांधणी करताना पाहायला मिळत आहेत. भाजपानं जे मिशन पंचेचाळीस आखलेलं आहे महाराष्ट्रासाठीचा, त्या दृष्टिकोनातून भाजपा आपल्याला तयारी करताना पाहायला मिळतोय. भाजपाने कडून नुकतीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा देखील जी आहे ती छत्रपती संभाजीनगर आणि जळगावमध्ये नुकतीच संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर मुंबईमध्ये जी आहे ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये जी आहे ती सह्याद्री अतिथीगृहामध्ये एक बैठक जी आहे ती देखील संपन्न झाल्याची माहिती मिळते. आणि या बैठकीमध्ये पाच एक असा जो मुंबईमधील जागांचा फॉर्म्युला आहे तो भाजपाकडून दिला गेल्याची शक्यता आहे. म्हणजेच पाच जागा ज्या आहेत त्या भाजपा लढेल, एक जागा जी आहे ती शिंदेंची सेना लढेल असा प्रस्ताव जो आहे तो दिला गेल्याचं पाहायला मिळतंय. मात्र शिंदेंची सेना काहीशी असहमत आपल्याला या प्रस्तावाशी असताना पाहायला मिळते. किंवा एक चर्चा आता अशी देखील सुरू झालेली आहे की बत्तीस जागा ज्या आहेत राज्यातल्या त्या भारतीय जनता पक्ष लढेल, दहा जागा ज्या आहेत त्या शिंदेंची शिवसेना लढेल आणि तीन जागा ज्या आहेत त्या दादांची राष्ट्रवादी जी आहे ती लढेल असं बोललं जातं. मात्र या बैठकीमध्ये जर आपण पाहिलं तर हट्ट सोडा आणि निर्णय घ्या अशा सूचना ज्या आहेत त्या केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना दिल्याची माहिती जी आहे ती माहिती देखील मिळते. एकंदरीत जर आपण पाहिलं या सगळ्यामध्ये तर कदाचित महायुतीमध्ये अदलाबदलीचा फॉर्म्युला जो आहे तो दिला जाऊ शकतो. म्हणजेच शिंदेंच्या सेनेचा उमेदवार जो आहे तो घड्याळाच्या चिन्हावर लढू शकतो, घड्याळाचा उमेदवार जो आहे तो कमळाच्या चिन्हावर लढू शकतो, कमळाचा उमेदवार जो आहे तो धनुष्यबाण या चिन्हावर जे आहे ते लढू शकतो. अर्थात जर आपण पाहिलं तर हा अदलाबदलीचा फॉर्म्युला लागू होतो का? कारण जर आपण पाहिलं तर शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हे घड्याळाच्या चिन्हावर लढतील अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. अशा अनेक ज्या गुंतागुंतीच्या जागा आहेत तिथे महायुतीकडून हा अदलाबदलीचा फॉर्म्युला जो आहे तो लागू केला जाण्याची शक्यता आहे. अर्थात या सगळ्या चर्चा आहेत, प्रत्यक्षामध्ये यावर काय निर्णय होतो हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. कस्तुरी पवारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.